बऱ्याच वेळा आपल्याला प्रश्न पडतो की मुलांना संध्याकाळच्या चहासोबत काय द्यावा द्यावं किंवा मग त्यांच्या छोट्या भुकेसाठी त्यांना काहीतरी वेगळं असं काय द्यावं, किंवा मग आपण कुठे बाहेर लांब प्रवासात जाणार असो आठ ते दहा दिवसासाठी, तर अशा वेळी सोबत असले कुठले स्नॅक्स न्यावे की ते खराब होणार नाही, आठ दहा दिवस आरामात राहतील. तर आजची ही रेसिपी अशीच आहे. आपण आज मठरी बनवणार आहोत. अतिशय क्रिस्पी आणि टेस्टी अशी ही मठरी तयार होते. बनवायला अगदी सोपी आहे. घरातल्या साहित्यापासूनच आपण ही मठरी बनवू शकतो. चला तर मग रे लगेच रेसिपीला सुरुवात करू. नमस्कार, मी मनीषा, Manisha's Kitchen मध्ये तुमचं स्वागत आहे. तर मठरी बनवण्यासाठी सगळ्यात आधी आपण कोरडे जिन्नस एकत्र करून घेऊ. तर इथे मी मैदा घेतला आहे, अर्धा किलो मैदा घेतला आहे. त्यात घालायचं चवीप्रमाणे मीठ. त्यानंतर मी इथे ओवा घेतलेला आहे. ओवा हातावर थोडासा असा रगडून घ्यायचा, म्हणजे मग त्याचा फ्लेवर छान उतरतो आणि प पचायला पण मग हलके जाते. तर ओवा घेतला आहे एक चमचा. त्यानंतर इथे मी तूप गरम करून घेतलेलं आहे. हे शंभर ग्रॅम तूप आहे. तूप तुपामुळे मठरी छान खुसखुशीत अशी मठरी तयार होते. तर तूप गरम करून घेतलेलं आहे. हे वनस्पती तूपच आहे. तुम्हाला वाटलं तर तुम्ही साजूक तूप पण वापरू शकता, त्याच्याने टेस्ट अजून छान येते. तर तूप टाकल्यानंतर मी चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. आता तूप गरम असल्यामुळे मी थोडं हात चमच्याने मिक्स करून घेतलं. त्यानंतर थोडं गार झालं की मग अशा पद्धतीने हाताने रगडून रगडून आपल्याला सगळ्या मैद्याला तूप व्यवस्थित लावून घ्यायचं आहे. सगळ्या मैद्याला छान चोळून चोळून पसरून लावून घ्यायचं आहे. तर हे बघा, अशा पद्धतीने तूप लावल्यानंतर आपण अशा पद्धतीने मूठ वाळून बघायची. मूठ वाळली वाळली गेली म्हणजे समजायचं आपलं मोहन अगदी परफेक्ट लागलेलं आहे. अशा पद्धतीने गोळा तयार झाला पाहिजे. तर आता मोहन आपलं अगदी व्यवस्थित लागलेलं आहे. आता लागेल तसं थोडं याच्यामध्ये कसुरी मेथी टाकायची. कसुरी मेथीमुळे मठरीला फ्लेवर खूप छान येतो, खूप छान टेस्ट येते. तर अशा पद्धतीने हातावर रगडून आणि कसुरी मेथी मी त्यात टाकून घेतली. तुमच्याकडे ताजी हिरवी मेथी असेल तीही टाकली तरी चालेल, त्यानेही छान चव येते. मी फक्त ही कसुरी मेथीच टाकणार आहे. तर आता आपल्या हे सगळं साहित्य मिक्स केल्यानंतर आपल्याला लागेल तसं थोडं थोडं पाणी घेऊन आणि आपल्याला छान मऊसर असा गोळा मळून घ्यायचा आहे.
मुलांना संध्याकाळच्या छोट्या भुकेसाठी बाहेरचं काहीतरी अनहेल्दी आणून खायला घालण्यापेक्षा अशा पद्धतीने जर तुम्ही घरातच काहीतरी स्नॅक्स बनवून आणि डब्यात भरून ठेवले तर मुलांना जेव्हा वाटेल, भूक लागेल तेव्हा मुलं स्वतः हाताने घेऊन आणि ते खातील आणि त्यांची तब्येत बिघडण्याची पण भीती राहणार नाही, कारण हे घरातलं बनवलेलं नेहमीच हेल्दी आणि पौष्टिक असतं. तर अशाच पद्धतीने तुम्ही स्नॅक्स बनवून आणि घरात ठेवू शकता, म्हणजे मग मुलं ते आवडीने खातील, कारण रोज रोज तेच तेच पदार्थ खाऊन मुलांनाही कंटाळा येतो, कधीतरी काहीतरी वेगळं खाण्याची मुलांनाही इच्छा असते. तर अशा पद्धतीने तुम्ही स्नॅक्स बनवून ठेवू शकता. तर कणिक आता आपली भिजून झालेली आहे. अशा पद्धतीने शंकरपाळ्यांना भिजतो तशी मऊ मऊ गोळा आपल्याला भिजवून घ्यायचा आहे. तर हे बघा, तुम्ही बघू शकता छान मऊसूत असा गोळा मी मळून घेतलेला आहे. खूप जास्त निबर पण बनवलं नाही आणि खूप जास्त पातळ पण बनवलं नाही, अशीच कणिक आपल्याला पाहिजे. आता ही कणिक थोडं अर्धा तास तरी आपल्याला मुरण्यासाठी ठेवून द्यायची आहे. तर अर्धा तास झालेला आहे. आता आपण या कणकेपासून मठरी बनवूया. तर मठरी बनवण्यासाठी इथे मी एक छोटीशी पेढ्या एवढा गोळा घेते. तर मठरी ही हातावरच बनवली जाते. तर असा पेढ्या एवढा गोळा घ्यायचा आणि हाताच्या दोन्ही तळव्यांमध्ये दाबून छान त्याला असा पुरीचा आकार देऊन आणि तळव्याने दाबून असं चपटे पट मठरी आपल्याला बनवून घ्यायची आहे. तर हे बघा, अशा पद्धतीने तुम्हाला जर वाटेल वाटत असेल तर तुम्ही शंकरपाळ्यांच्या पारीप्रमाणे पारी लाटून त्याचे कापही करू शकता, पण ट्रेडिशनल मठरी ही अशाच पद्धतीने बनवली जाते. अशा पद्धतीने छोटा पेढ्याचा गोळा घेऊन आणि हातावर रगडून त्याला असा चपटा आकार दिला जातो. तर ह्याच पद्धतीने मी सगळी मठरी बनवून घेते. तर मठरी आता सगळी बनवून झालेली आहे. इथे आपण आता एक ट्रिक करणार आहोत. तर ही मठरी जर आपण तेलात टाकली तर ती पुरीप्रमाणे फुलून येईल, तर ती फुलायला नको यासाठी इथे मी काटा चमचा घेतला आहे आणि त्याच्याने या पद्धतीने असे सगळ्या मठरीला असे छिद्र पाडून घेणार आहे. त्याच्यामुळे मठरी पुरीप्रमाणे फुगणार नाही, छान क्रिस्पी आणि कुरकुरीत अशी मठरी तयार होईल. तर हे बघा, तुम्ही बघू शकते अशा पद्धतीने मी सगळ्या मठरीला काटा चमच्याने छिद्र पाडून घेणार आहे.
तर मठरी आपली आता तयार झाली आहे. आता आपण लगेच तळायला सुरुवात करू. तर इथे मी मध्यम आचेवर तेल गरम करून घेतलं आहे. तेल खूप जास्त तापवायचं पण नाही आणि गॅस पण खूप मोठा करायचा नाही. लो टू मीडियम गॅसवरच आपल्याला ही मठरी तळून घ्यायची आहे, म्हणजे आतपर्यंत छान तळली जाते आणि खाताना मग छान क्रिस्पी आणि कुरकुरीत राहते. तर मठरी टाकल्यानंतर ती आपोआप वरती येऊ द्यायची, लगेच ती उलटायला जायचं नाही, आपोआप वरती येऊ द्यायची. आणि मग त्यानंतर खालच्या बाजूने थोडीशी गोल्डन ब्राऊन रंगावर तळून झाली की मग आपण ती मठरी उलटायची. तर हे बघा, तुम्ही बघू शकता मठरी छान वरती फुलून आलेली आहे. आता आपण एक एक करून आणि ती उलटून घेऊ. उलटायला चमच्यानेच उलटवायचं आहे, म्हणजे मग ती तुटणार नाही, कारण तुपाचं मोहन घातल्यामुळे ती अलवारच झालेली असते गरम मठरी, म्हणून मग अशा पद्धतीने हळूवारच आपल्याला उलटायचे आहे. तर अशाच पद्धतीने आपण सगळी मठरी गोल्डन ब्राऊन रंग येईपर्यंत तळून घेणार आहोत. तर हे बघा, मठरी आपली छान आता गोल्डन ब्राऊन रंगावर तळून झालेली आहे. की तर तुम्ही बघू शकता रंग किती छान आलेला आहे ते. आता आपण ही मठरी काढून घेऊ. तर अशाच पद्धतीने आपण सगळी मठरी तळून घेणार आहोत आणि मग सगळी तळून झाली की मी तुम्हाला परत दाखवते. तर सगळी मठरी आता तळून झालेली आहे. हे बघा, तुम्ही बघू शकता अतिशय कुरकुरीत आणि क्रिस्पी अशी ही मठरी तयार झालेली आहे. मी तुम्हाला मोडून दाखवते. तर अशी खूप लूस अशी खस्ता पण झालेली नाही, छान कुरकुरीत आणि क्रिस्पी अशी मठरी तयार झालेली आहे. प्रवासात नेण्यासाठी ही अगदी परफेक्ट रेसिपी आहे. तर तुम्हीही अशा पद्धतीने मठरी नक्की करून बघा, चवीला अतिशय भन्नाट लागते. मुलं तर आवडीने एक दोन दिवसातच संपवतात, ती आठ दिवस पण पुरत नाही. तर तुम्ही ही मठरी नक्की करून बघा. तर तुम्हाला माझी रेसिपी कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा. अजून कुठली रेसिपी बघायची असेल तर तेही सांगा. रेसिपी आवडल्यास रेसिपीला लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. अशाच नवनवीन रेसिपीजसोबत आपण पुन्हा भेटू. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितला त्याबद्दल मनापासून धन्यवाद.